भवतु सब्ब मंगलं रक्खन्तु सब्ब देवता सब्ब बुद्धानुभावेन सदा सोती भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलं रक्खन्तु सब्ब देवता सब्ब धम्मानुभावेन सदा सोती भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलं रक्खन्तु सब्ब देवता सब्ब संघानुभावेन सदा सोती भवन्तु ते. साधु साधु साधु. धम्मपद भगवान बुद्ध की अमरवाणी. विश्वालयातील कोणत्याच ग्रंथालयामध्ये धम्मपदासारखे दुसरे मौल्यवान पुस्तक मिळणार नाही. काळाच्या दृष्टीने भगवद्गीतेपेक्षाही धम्मपद प्राचीन स्तर आहे. विश्वातील अनेक भाषात धम्मपदाचे भाषांतर झाले आहे. या धम्मपदाने अनेक विचारशील लोकांच्या हृदयात चिंतनाची ज्योत प्रज्वलित केली आहे. यानेच प्रेरित होऊन अनेक चिनी प्रवासी, मंगोलियातील अनेक प्रवासी भयानक अरण्य आणि हिमालयाची अत्युच्च शिखरे ओलांडून तथागत बुद्धांच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या भारतभूमीच्या दर्शनासाठी आले. तेव्हा या धम्मपदाची अवीट गोडी घेण्यासाठी, भगवान बुद्धांच्या सहवासात राहण्यासाठी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धम्मपद या त्रिपिटकमधील एक छोटा पण मौल्यवान ग्रंथ आहे. याचा आपण चला प्रसार आणि प्रचार करूया आणि भगवान बुद्धांच्या वाणी लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं अत्यंत मौल्यवान काम करूया. नमो बुद्धाय. जय भीम. योगावे जायती भूरी अयोगा भूरिं संखयो एतं द्वेधा पतंग यत्वा भवाय विभाय च अत्त तत्तानंग निवेशेय यथा भूरी पवंगडती. योगाने खरोखर प्रज्ञा उत्पन्न होते. अयोग हा प्रज्ञेचा क्षय करतो. भवाचा आणि विभवाचा असे दोन मार्ग जाणून जेणेकरून प्रज्ञा वाढेल असे स्वतःला वळवावे. वनंग चिद्दंत मारुकंग वनतो जायते भयं छेत्वा वनंग च वनथंग च निबन्ना होय भिक्खवो. वनाला तृष्णा कलेशाच्या कलेशाच्या जंगलाला तोडा.
वृक्षाला नको. वनाच्या जंगलामुळे भय निर्माण होते. वन आणि वनत तृष्णा सोड तोडून भिक्खूनो निर्वण व्हा. यावही वनत्तो न छिज्जती अनुमतोपि नरस नारीसु पटिबद्ध मनेव तावसो वचो खरिपको व मातरी. जोपर्यंत पुरुषाची स्त्रिया स्त्रियांच्या ठाईची तृष्णा अणुमात्र सुद्धा तोडली जात नाही, तोपर्यंत केवळ दूध पिणाऱ्या वत्साचे जसे आईच्या ठाई तसे त्याचे मन बांधले जाते. उचिंद स्नेहमत्तन कुमुदंग सारिदिकं व पाणिना संती मग्गमेव ब्रूये निब्बाणं सुगतेन देसतिं. जसे शरदकालाचे कुमुद हाताने तोडतात तसा स्वतःचा ममत्वाचा स्नेह तोडून टाक. सुगताने म्हणजे बुद्धाने दाखवलेला शांतिमार्ग म्हणजे निर्वाण याची अभिवृद्धी कर. इदं वसं वसिसामि इदं हेमत्त गम्मिसु इत बालो विच्चन्तेति अंतरायं न बुज्जती. येथे वर्षकाळभर राहीन, जेथे हेमंतात हिवाळ्यात येथे उन्हाळ्यात राहीन असा मूर्ख विचार करतो, पण तो अंतराय जाणत नाही. तंग पुत्त पुत्तपसु सम्मतं व्यासत्त मनसं नरं सुतगामं मोहोगो वो मच्चू आदाय गच्छती. त्या पुत्रपशूने वेडातून गेलेल्या मन आसक्त झालेल्या माणसाला निजलेल्या गावाला जसा महापूर ओढून नेतो तसा मृत्यू घेऊन जातो. न संती पुतो तानाय न पिता न पि बंधवा अंतकेनाधिपन्नस नथी अतिसुतानता. मृत्यूने ज्याच्यावर घाला घातला आहे त्या माणसाचे परित्राण पुत्र करू शकत नाही. ना पिता ना बांधव ना ज्ञाती परित्राण करू करू शकतात. एतं मत्तवसंग अय्यत्वा पंडितो शील संउता निब्बान गमनं मग्गं खिपमेव विशोधये. या गोष्टीचे असे मर्म जाणून शीलाने संयमी झालेल्या पंडिताने निर्वाण गमनाचा मार्ग ताबडतोब सुधारावा.
Sukho buddhaṃ upādo buddhaṃ namāmi. Sukha saddhammadesana saddhammaṃ namāmi. Sukha saṅghassa sāmagī samagānaṃ tapo sukho saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmeraya majjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.